पाहू शकता ही नांगरलाली वावर सुद्धा मित्रांनो खूप भरलेले आहे. आज पाऊस असा खूप झालेला आहे मित्रांनो. पाहू शकता तिकडे खूप वावर पण भरलेले आहे. पाहू शकता तुम्ही तिकडं मित्रांनो, आज भयानक पाऊस झालेला आहे, पण पावसाची मित्रांनो गरज होती. एकदम मस्त पाऊस झालेला आहे मित्रांनो. समजा वातावरण पाहू शकता रम्य पाहू शकता, जिकडे तिकडे पाणीच पाणी झालेलं आहे मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो. चला तर आता पाहू शकता बकरांकडे कसा काय पाऊस झालाय पाहू शकता. अख्खी पावसाने वल्ली चिंब बकर भिजून उभी राहिली आहेत. पाहू शकता मित्रांनो, पूर्ण ही बकर तिथं खंडू आहे आपला उभा. त्या काळ्या कागदाखाली मित्रांनो आपण घडीभर उभं राहिलो होतो, पण तो पण खूप गळत होता. पण काय आता भिजलेलो आहे मित्रांनो आपण पण. पाहू शकता मित्रांनो, अजून पाऊस पण गरजत आहे. संपूर्ण वातावरण मित्रांनो रम्य झालेलं आहे. पाहू शकता इकडे तिकडे पाणीच झालेलं आहे. पाहू शकता मित्रांनो, तिकडे खूप वावर फुल भरलेले आहे. बकर सुधी चिंब ओली झालेली आहे पावसाने. पाहू शकता मित्रांनो, चारा पण आता हिरवा व्हायला लागलेला आहे मित्रांनो. खूप चारा पण हिरवा होईल. बकरांचा पण खूप चाऱ्याचा आता खायचा टाइम आलेला आहे. पाऊस काळा आला का मित्रांनो, बकराचं हिरवा चारा खायचं म्हणजे दिवस आलं म्हणायचं. शिर्डीन पण आता अंग शेतारलं, आता मोकळी झाली म्हणजे असं पाऊस उघडला. संपूर्ण वातावरण मित्रांनो एकदम रम्य वातावरण आहे. खूप आभाळ पण आहे अजून, पाहू शकता मित्रांनो. या असंच मित्रांनो आपल्या नवनवीन व्हिडिओ आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही आपल्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.